तर जय शिवराय भावांनो, तर welcome back to my channel. तर कसं आहे म्हणजे आता आलो आपल्या शेतात. आता वाजले चार वाजले, संध्याकाळ चालू आता शेताला. तर बैल आपले कोठ्यावरच होती. तर पहा आपले कसे बैल चरालेत मस्त, इथं कुठं टाकलेले जाईल. राजा राजो राजा. तर ह्यो मित्रांनो आमच्या घरच्याच गायचा पठ्ठ्या आहे, गावरानी गायचा पठ्ठ्या आहे. हो पहा कसा आहे ना दे, केवढा आहे पहा, किती सट आहे. असा बैल आहे का कोणाला? हे बी पहा किती सट आहे मित्रांनो. प्युअर काजू बदाम कुटारच यायला खायला खतरनाक. तुरीचं कुटार म्हणजे काजू आणि सोयाबीनचं कुटार म्हणजे बदाम. तर हे पहा मस्त, अरे सॉरी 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 हां. तर मस्त आता कुटार खायला येतं. डॉन म्हणत्या डॉन. पहा किती भारी आमचा हा बैल, सगळ्यात भारी दिसायला बी आहे आणि सटवट बी. हा थोडा बिचकला, त्या माणसाने जरासे शिंग बरोबर छाटले नाही, याची फोडले नाही बरोबर, तर आता थोडासा म्हणजे बिचकलेला आहे. ह्यो पहा प्युअर खतरनाक बैल हा. हे पहा आपला. आणि इकडं आपला बकासूर आहे. तर याचे बी शिंग फोडले त्या दिवशी. बकासूर पहा कसा दिसायला आहे. ओ बक्या डॉन, धरू देत नाही, जवळ पण येऊ देत नाही, खतरनाक आहे बक्या डॉन. बक्या डॉन ओय. मित्रांनो कृष्णा पहा कुठं जाऊन बसलाय. इकडं मस्त खाया खायला, तू बाहेर जायचं नाही, बाहेर जायचं नाही, चंगू मंगू सोबत राह फक्त. ओय मेरा भाई, छोटा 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 भाई. तर हा आमचा कृष्णा मित्रांनो. इकडे फोटो काढू आपण, फोटो फोटो का इकडं इकडं. तर हे बघा कृष्णा आमचा, कृष्णा ऐ. तर आता त्याच्या मायची यायची वेळ झालेली आहे. एकटंच आहे चंगू मंगू इकडं बा, चंगू मंगू आपले चंगू मंगू आणि हा कृष्णा आहे. कृष्णा जाऊ दे, खेळ तू खेळ. कोठा वगैरे सगळा साफ आहे आता. आता काही वेळात आपले ढोरे जातात. तर कृष्णा भाई बा आपला. ओय ओय पिल्लू, लो पिल्लू पिल्लू, इकडे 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 ओय इकडे. कसं आहे मित्रांनो आमचा शे पण घरच्याच गाईचं आहे, ते बाहेरचं गोरं पण घरच्याच गाईचे आहे. ते बकासूर मला बकासूर दिसत असेल. आणि ते बैल पण घरच्याच गाईचे. बाहेर जायचं नाही, बाहेर जायचं नाही, बाहेर जायचं नाही, बाहेर जायचं नाही, आताच राह भावा.